मित्रांनो, तुम्हाला आमच्या रानातील हरणे दाखवू का? आमच्या रानामध्ये हरणं आहेत, चिंकारा जातीचे हरणं. ह्या ठिकाणी दुपारची वेळ आहे बघा. तर आम्ही आमच्या रानामध्ये आलेलो आहे आणि उजाड माळ रानावरती आमच्या बघा ही चिंकारा जातीचे हरणं सैरावैरा पळतात. हे नेहमी आमच्या रानामध्ये आढळतात. ही नेहमी ह्या ठिकाणी जास्त असतात आणि बसताना ते बरोबर चार बाजूला चार तोंडं करून बसतात. तर हे मादे आहेत आणि पाठीमागे नर आहेत, पण ते ह्या ठिकाणी कॅमेऱ्यात कैद होत नाही, जवळ गेल्यानंतर ते पळतात. तर ह्या ठिकाणी मी सकाळची पुन्हा वेळ आहे बघा. तर सकाळी मी आल्यानंतर 7 वाजताची वेळ आहे. तर पुन्हा आमच्या रानामध्ये एक चिंकारा जातीचे घराच्या वरच्या बाजूला हरण या ठिकाणी धावताना दिसते. खूप असं वाळलेलं गवत आहे या ठिकाणी माळरानावर आणि ही हरणं नियमित माळरानावरच आढळतात, अडचणीच्या जागेमध्ये आढळत नाही, कारण का वाघापासून त्यांना खूप भीती असते, हिंस्र प्राण्यांपासून त्यांना खूप, शिकारी प्राण्यांपासून खूप भीती असते. म्हणून ही माळ बघा ते कसं उड्या मारते. त्यांच्या संरक्षणासाठी ते माळरानावरच आपलं गवत आपलं भक्ष्य करतात, आपली उपजीविका भागवतात आणि माळरानावरच ते एका मातीच्या ठिकाणी जाऊन बसतात. आता हे एकटंच या ठिकाणी हरिण आमच्या टोकाला पळते बघा आणि माझ्याकडे बघून ते पुढं पुढं पळतं आहे, परंतु कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी खूप अडचण येते, खूप लांबून घ्यावा लागतो आहे व्हिडिओ. तर ही हरणं बघा आमच्या शेतामध्ये पुन्हा खाली आलेलं आहे. मी पुन्हा खाली आलो आहे आणि शेतामधून शेताच्या कडेने कांद्याचं बियाणं त्या ठिकाणी लावलेलं आहे आणि शेताच्या कडेने ते त्या ठिकाणी चाललेलं आहे बघा. खाली मका टाकलेला आहे, आम्ही मका लावलेली आहे खालच्या शेतामध्ये आणि हे हरिण त्या ठिकाणी आलेलं आहे. सकाळचे 7 वाजल्याची वेळ आहे आणि आता ते मला बघितल्यानंतर ते पुन्हा त्या ठिकाणी पळणार आहे बघा. तर आता माझ्याकडे ते बघतंय बघा, टक लावून बघतंय. ते पूर्ण सावध झालेलं आहे. त्यांनी मला पूर्ण बघा मारली उडी बघा, ते जोरात उडी मारते. ही हरणं खूप उड्या मारतात, जवळजवळ 10-10 फुटावर उंच उंच अशी उड्या मारून पळतात. एका रस्त्यावरून या अंगून त्या अंग ते उड्या मारतात. पळालं गेलं ते शेताच्या कडेने वरती गेलं, तर तिकडून सूर्य उगवला असल्यामुळे इकडून कॅमेऱ्यामध्ये कैद होणार नाही. तर मित्रांनो, अशाच मस्तपैकी जंगली प्राण्यांच्या, जंगली वनस्पतींच्या माहितीसाठी तुम्हाला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो चला.